मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती hohunde dhighana हा कार्यक्रम प्रेक्षकांमध्ये खूपच आवडीचा कार्यक्रम बनलेला आहे. परंतु नुकताच हा कार्यक्रम वादात अडकला असल्याचं समजलेलं आहे, कारण या कार्यक्रमामध्ये अभिनेत्रींचे जोरदार भांडण झालं असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, hohunde dhighana या कार्यक्रमामध्ये नायिका वेसेस खलनायिका असा खेळ रंगलेला. यामध्ये समृद्धी केळकर हिला पैशांनी भरलेलं भांड हे घेऊन यायचं असतं, परंतु समृद्धी केळकर हे ते भांड अगोदरच पाहते. त्यामुळे अपूर्वा तसेच सर्व खलनायिका ती चिटिंग करतीये असं म्हणायला लागले. तसेच समृद्धीची बाजू घेत सर्व नायिका तिने चिटिंग केलेली नाहीये असं म्हणताना दिसतायत. यामध्येच नायिका व खलनायिका यांच्यामध्ये वाद झाल्याचं दिसतंय. परंतु पुढे रुपाली भोसले ही मुक्ताला तू नवीन आलेली आहेस का असं प्रश्न विचारते. तसेच यावरती सिद्धार्थ जाधव हा चॅनलच्या माणसांना बोलवतो, तेव्हा चॅनलचे माणसं येऊन म्हणतात की आपण पुन्हा एकदा फुटेज चेक करू. पण तेवढ्यातच ठरलं तर मग या मालिकेतली खलनायिका ही म्हणते की रिझल्ट त्यांच्या बाजूने लागणार असेल तर आम्ही आधीच क्विट करू. यामुळे सिद्धार्थ जाधवचा hohunde dhighana हा कार्यक्रम आता चर्चेचा विषय बनलेला आहे. परंतु काही प्रेक्षक मानतायत की हे सर्व स्क्रिप्टेड आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.